नमस्कार मित्रांनो, अंधार झाला या. दिसतोय का मी तुम्हाला? दिसतोय? कमेंटमध्ये सांगा मी तुम्हाला दिसतोय का नाही. हां, तर काय झालंय, मी आता संध्याकाळ झाली या. मी मी काय हॉटेलवर सकाळचा नसतो, कारण मला फर्स्ट शिफ्ट चालू आहे आता. त्यामुळे मी काय तुम्हाला रविवारच्या रीलमध्ये जास्त दिसणार नाही सकाळ सकाळ. संध्याकाळच्या रील काढल्या त्यात बऱ्याच ह्याच्यात मी रेशमाच्या रवीच्या रीलमध्ये दिसन, तर सकाळचा तर मी दिसणार नाही. कारण काय झालं, मला फर्स्ट शिफ्ट चालू आहे या आठवड्यात, त्यामुळे मी सकाळचा कामाला जातोय. साडेतीन नंतर मी हॉटेलवर येतोय. तुम्ही म्हणता ना ना तुमच्या व्हिडिओ मग कसं काय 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 भाजीची क्वालिटी वगैरे, तसं काय नाही मित्रांनो, ॲडजस्ट केलेलं आहे सगळं, त्यामुळे क्वालिटी तुम्हाला तीच मिळणार आहे आणि मी असलो तरी तीच मिळणार आहे. त्यामुळे आता हॉटेलवर या चालली, आता गिराईक चालू व्हायला सुरुवात झाली या. तुम्हाला दाखवतो मी का. नाही तर आता रस्सा आहे, इकडं सूप आहे, तिकडं पलीकडं ताटं बनवायचं, त्याच्या पलीकडं भाकरी करायचं काम चालू आहे आता. बघितलं का बघा, इकडं भाकरीचं काम चालू आहे. जाळ लावलाय ढाणा ढाणा, इकडं पण जाळ चालला या. आणि वर इथून आपली एंट्री तुम्हाला ते मी काल दावले याच. हां, वे वेटर हात करतंय. हे अशा प्रकारे इकडून आपण पॅक करून घेतलं आता बॅनर लावून. हो हो भरतो भरतो, पार्सलची ऑर्डर आली आता लगेच. तर मित्रांनो भरतो पार्सल मी, तुम्हाला अजून व्हिडिओ दाखवतो. अशा प्रकारे ताटं लावली जातात मित्रांनो, बघा अशा प्रकारे ताटं लावली जातात. मग
विषय टॉप,
<laughs> काय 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 मोठ्याने बोल, विषय टॉपचा का खरं काय?
विषय टॉपचा खरंच आहे.
बर, पुढे मित्रांनो गर्दी झाली बरं का, आता गर्दी व्हायला लागली हळूहळू.
पाचशे वीस आहे, पाचशे पाचशे.
नाही का?
हे तर ठेवा, आपल्याला लागेल.
घे घेतो हो हो वरच्या बा बादलीत आहे. तर मित्रांनो सुपडा साफ झाला सगळा, सुपडा साफ, तुकडा राहिला नाही मटणाचा. मगाशी सांगत होतो तुम्हाला, सगळा सुपडा साफ झाला, एक मटणाचा तुकडा राहिला नाही, सगळा राडा झाला बघा. तर परभणीहून आपले जोडीदार आले जेवायला, त्यांना काय मटणच राहिलं नाही. तुम्हाला दाखवतो ते लक्ष्मण जोगदंड आणि अजून त्याचे दोन तीन जोडीदार आले होते ते खास. मित्रांनो हो का, ते पलीकडले लक्ष्मण जोगदंड ते आपले व्हिडिओ बघतात, हे पंढरपूरवरनं. तुम्ही कुठून? परभणीहून.
हिंगोली.
तुम्ही हिंगोली.
हिंगोली. हा.
तर ही आपले सबस्क्रायबर बघा, एवढ्या लांब जेवण्यासाठी आले तर अखेर शेवटी त्यांना काय तर रसात भाकरीच खावं लागतंय, पण आता काय वेळच मिळाला नाही. मग कसं काय झालं या?
एक नंबर.
हा, रसान भाकरी एक नंबर आहे ना?
एक नंबर.
हा. कृष्णा कसं काय?
हो. विषय
हा.
मला फक्त मला उतरायला लावू नका.
कॅरेक्टर मध्ये उतरलं की सगळं खलास.
सकाळ सगळं कालाचा किस नाही आपला बघा ह्यो.
ती पॅन्ट करावं लागते मला.
जोगदंड साहेब, ओके ना? हां, ओके ओके.